हाय, हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे शुक्रवार आणि आम्ही काल बऱ्यापैकी packing केली होती. आज फक्त किचनचं सामान पॅक करायचं आहे. तर आता वाजले सकाळचे सव्वा सहा आणि आता मी सामान पॅक करते, कारण फौजीने सांगितले मी यायच्या अगोदर पॅक झालं पाहिजे सगळं. त्यामुळे फौजी गेलेत मार्केटला, तर ते येतात आठ वाजेपर्यंत. तर माझं आरामात होऊन जाईल. आता काय एवढं काही किचनचं सगळं सामान क्लीन केलेलं आहे, सगळं झालेलं आहे, फक्त ठेवायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते अगोदर बाकी काय काय पॅक केले सगळं फौजीने केले. मी थोडीफार थोडी एक किंचितशी packing मध्ये बॉक्स पॅक करायला मदत केली, कारण मला माझा पूर्ण कालचा दिवस किचनमध्येच केलेला. मला वाटलं की जास्त सामान नाही तर जास्त काही वेळ लागणार नाही, पण खूप जास्त वेळ लागला किचनचं क्लिनिंग करायला आणि सगळी भांडी वगैरे घासायला. तर चला मी दाखवते तुम्हाला. आणि आयुष झोपलेले दोघं पण. तिथे एक बॅग आहे. हे सगळं सामान बऱ्यापैकी ऑलमोस्ट पॅक झालेलं आहे. आता फक्त त्याच्या आयुषचे बॅडमिंटन राहिले दोन, आणि बाकी काही कपडे डेली यूजचे जे पण असतील तेवढे आहेत, ते काही फेकून द्यायचे. आणि ही bag one two three four five. तर सगळं आम्ही बॉक्स पॅक करून त्याला दोरी पण बांधलेली कारण सेफ्टीसाठी. कारण काय होतं, हा वाला टेप संपलेला आहे आमचा, मग व्हाईट टेप लावला होतं तर हा निघू शकतो, म्हणून मग आम्ही ह्याला बांधलेले. मग आता सगळ्यालाच बांधलं म्हणून त्याला पण बांधलं. त्याला कशाला सोडायचं रिकामं, नाही का. <laughs> चला असं आता आपण किचनचं पॅक पॅक करूया सामान. तर आता हिरा जे पण दुधाचं पातेलं वगैरे मी रात्री सगळं रिकामं करून घासून ठेवलं होतं. साखरेचा डबा असेल, तुपाचा डबा असेल, बाकी काही सगळी भांडी कालच मी हे केली आणि खीर बनवली होती. ज्याचा शेवट गोड त्याचं सगळंच गोड, है ना, म्हणून मग. आणि ह्या बॉक्समध्ये आता सगळी मला भांडी भरायची इथे आहे. तर चला आता बघूया कसं कसं भरते मी. चला.
तर आता ना मी शेगडीचा एक बर्नर निघतोय म्हणून मग तो त्याला काढून बांधून घेतला, पाईपसोबत बांधून घ्यायचा आहे. आणि आधी उठला आहे बघा, त्याला पाणी पाहिजे होतं तर पाणी दिलं होतं मी पहिला.
कुठे जायचं?
पटपट packing करून घेते मी भरून सगळं सामान.
पाणी प्यायलास का बेटा? पाणी प्यायलास? मग ग्लास कुठे ठेवलास?
इथं जाऊन घेऊन या, जाऊ ग्लास ग्लास घेऊन या, जाऊ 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 ग्लास घेऊन ये इकडे. बाळाला जावा. हा ना द्या. इथं ठेवायचा, कुठे ठेवायचा ग्लास? हा इथं इथं ठेव, इथं ठेव. आमचा बाळ नुसतं धुवायला टाकतो भांडे. नको आता, चांगलाच आहे, असू दे, नंतर घासायचा. दादा पाणी पिले, दादाला उठवून आणा, जा जावा जावा. तर शेगडी घालून बघितली पण भांडी मग बसत नाहीत, मग असं आता बघूया फौजी येत आहेत. ही सगळी भांडी मला तर बघून टेन्शन आले. सगळे म्हणतात ते एवढं सामान आहे, एवढं सामान आहे, पण जेव्हा भरते तेव्हा कळते केवढं सामान आहे ते. फायनली भांडी सगळी ऑलमोस्ट बसलेली आहेत. इथे ना थोडे डिश वगैरे आहेत म्हणून मी त्याला टॉवेलने सेक्युअर केलं आहे, वरच्यावर ठेवलेत, कप बॉक्समध्ये पॅक केले. काचेची बरणी आहे म्हणून मी त्याला असं केलेलं आहे. हे किचन टॉवेल्स आहेत. अशा पद्धतीने भांडी सगळी पॅक झालेली आहेत. आता काढत नाही मी. पॅक आयुष पॅक. कडी
दोरी बांधायची इथनं.
लाव तू, लाव तू. ह्याला मी <laughs> रांचीत कुठं दिलता, कोंडागावमध्ये कलर दिलता छत्तीसगडमध्ये असताना. आत्ता निघाला कलर याचा, म्हणजे आता निघायला लागलाय.
तर आता ना चेअर पॅक करायला बॉक्स मिळत नव्हता म्हणून असं थोडंसं आम्ही जुगाड केलेला आहे. ओढण्या बांधलेल्या आहेत, लपेटून छान गाठ मारले, व्यवस्थित सेक्युअर करून घेतलं त्याला. चला तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching, bye bye, take care. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी.